दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगाव तालुक्यातील माळमाथा भागातील शेतकऱ्यांचे अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झाले. या नुकसानीची तात्काळ दखल घेऊन तातडीने पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने अपर जिल्हाधिकारी देवदत्त केकान यांना निवेदनाद्वारे देण्यात आली. गेल्या आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे कापूस, मका, बाजरीसह सर्वच पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. दिवाळीच्या तोंडावर गोरगरिबांच्या झोपड्यांचे, जनावरांचे, शेळ्या मेंढ्यांचे नुकसान झाले असून शेतकऱ्यांच्या तोंडचा घासच आसमानी संकटाने हिरावून घेतलाय. शासनाच्या तुटपुंज्या मदतीवर शेतकरी उभा राहू शकत नाही अशी खंत शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
दीड महिन्यापासून सातत्याने गणेश उत्सव असेल, त्याच्यानंतरच्या काळात आणि आता परत नवरात्री मोठ्या प्रमाणावर आज पाऊस पडत आहे. सलगच्या या पावसामुळे माळमाथासारख्या दगडाळ खडकाळ भागावर जमिनींची पाणी धारण क्षमता अतिशय कमी असल्यामुळे सर्व शेती जमीन त्या उकळून निघालेल्या आहेत. अतिवृष्टीमुळे बहुतांशी शेतं व्हायला लागलेली आहे. मातीचा भराव वाहून गेला आहे, पिकं वाहून गेलेली आहे आणि सततच्या पावसामुळे पीक नुकसान वाढलेलं आहे. मूळ कुजवा असेल, फ्युजेरियम विल्ट असेल, अशा अनेक शेती अनेक आजारांमुळे, अनेक रोगांमुळे शेती शंभर टक्के नाश झालेली आहे. अशी परिस्थिती असताना महसूल प्रशासन असेल, त्याचबरोबर कृषी विभाग असेल, यांच्यातर्फे तात्काळ कारवाई करून शेतकऱ्याला कुठेतरी सहानुभूतीची वागणूक देऊन शेतकऱ्याच्या शेतात झालेल्या नुकसानाची पंचनामे करण्याची गरज आहे. पशुसंवर्धन विभागातर्फे जनावरांचं, शेळ्या मेंढ्यांचं झालेल्या नुकसानाचे पंचनामे करण्याची गरज आहे. परंतु काही ठराविक राजकीय पुढाऱ्यांना बरोबर घेऊन फोटो सेशनचा कार्यक्रम करून प्रशासन आपली जबाबदारी पूर्ण केल्याचा देखावा करत आहे. वस्तुस्थिती अशी आहे, माळमाथ्यात सत्तर ऐंशी टक्के शेतकऱ्यांच्या बांधावर आजपर्यंत प्रशासनाचा कोणताही प्रतिनिधी पोहोचलेला नाही. प्रशासनाने अशाच पद्धतीने दोन हजार तेवीसला देखील अतिवृष्टीत झालेल्या नुकसानीची, दुष्काळात झालेल्या नुकसानीची कागदपत्री पूर्तता करून शेतकऱ्याचा नुकसान करण्याचं काम आजपर्यंत या प्रशासनातर्फे झालं.
असलेल्या या अतिवृष्टीमुळे पूर्ण शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान झालेलं आहे. वर शासन म्हणतं, मुख्यमंत्री म्हणतात की प्रत्येकाचे शेतकऱ्याचे पंचनामे करा आणि आमच्या साजवाळ गावातील कृषी सहाय्यक तलाठी यांना सर्वांना सांगितलं तर ते म्हणतात की अजून आपला झोळा झोडगा जो गट आहे त्या गटामध्ये मशीन पाणी एवढं दाखवत नाही, पाणी कमी दाखवत आहे. पण आमच्या सर्व शेतकऱ्यांचं एक म्हणणं आहे की ते मशीनच खराब आहे. जर आमच्या गावाच्या बाजूला पाडळदे, रोजे ह्या गावांना एकशे आठ मिली पाऊस पडतो आणि आमच्या साजवाला छप्पन मिळतो, कसं काय पडतो? उलट त्यांच्यापेक्षा आमच्या गावातील पिकं आजही येऊन बघा तुम्ही, पूर्ण पिकं लाल झाले आहेत, कपाशा खराब झाल्या, कांद्यांचे जवळजवळ बरं लोकांचे कांदे वाहून गेले आणि मक्का या पिवळ्या पडलेल्या आहेत. पण हे प्रशासन याच्याकडे लक्ष देत नाही आहे आणि पंचनामे करण्याचा आदेश त्यांना मिळत नाही आहे. तरी आज आम्ही सर्व साजवाळीचे शेतकरी जमलो आणि त्याला काय तहसीलदारांना मागे पण आम्ही बोललो होतो, पण आता आज तारीख अकबर साहेब, तहसीलदार साहेब आणि कृषी अधिकारी यांना लेखी निवेदन देऊ आणि त्याच्यासाठी पंचनामे करण्यासाठी त्यांना हे करू. पण हे पंचनामे का होत नाही? जर सर्व तालुक्यात होत आहे, आजूबाजूच्या खेड्यांना होत आहे, पण आमच्या या चार पाच गावांना पंचनामे होत नाही, तरी तात्काळ हे पंचनामे झाले पाहिजे अशी आमची आज विनंती आहे.
सर्वप्रथम स्वराज्याचे संस्थापक शिवाजी महाराज यांना वंदन करून आज आम्ही सन्मान्य अप्पर जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देत आज परत या ठिकाणी सन्मान्य तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेलो. आमचा हा जो हा विषय अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकांच्या सरसकट पंचनामे व्हावे याकरिता, कारण की प्रत्यक्ष मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन जर पंचनामे करत असतील तर इथली जी यंत्रणा आहे, या यंत्रणेला कुठलं आमंत्रण लागत आहे की ते आमच्या शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत येण्यासाठी त्यांना हा जो त्रास होत आहे किंवा त्यांना वेळ मिळत नाही. तर आमची या महसूल प्रशासन दरबारी आमची विनंती आहे की तुम्ही प्रशासनाच्या सरसकट आपल्या शेतकऱ्यांच्या सरसकट पंचनामे करावे व या शेतकऱ्यांचा जो नुकसान झालेलं कांदा कांदा कपाशी, मका, बाजरी हे जे पूर्णतः जमीनदोस्त झालेलं आहे यांना जो योग्य तो मोबदला द्यावा व आमचे सर्वसामान्य शेतकऱ्यांचा तुम्ही जाणीवपूर्वक विचार करावा. ही आमची जोडगे महसूल मंडळातर्फे, साजवाळ गावातर्फे आमची वैयक्तिक मागणी आहे. धन्यवाद.
कापसाला दहा हजार रुपये हमीभाव, कांद्याला दोन हजार रुपये प्रति क्विंटल दराने हमीभाव, शेतकऱ्यांना सरसकट एकरी पंचवीस हजार रुपये नुकसान भरपाई आणि संपूर्ण कर्जमाफीची मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. यावेळी मालेगावकर विधायक संघर्ष समितीचे निखिल पवार, माळमाथा मित्रमंडळ आणि किसान युवा क्रांती संघटनेचे अध्यक्ष हिरालाल नरवाडे, लोकशाही धडक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अनिल भाऊ जाधव, सरपंच कल्याणअण्णा जाधव तसेच साजवहाळ व परिसरातील शेकडो शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे निवेदन अपर जिल्हाधिकारी देवदत्त केकान, तहसीलदार विशाल सोनवणे आणि प्रांताधिकारी यांना देण्यात आले. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.